नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, iyatta chauthi manthan विषय गणित घटक पाच भूमिती उपघटक दोन कोन व कोनाचे प्रकार व्यवसाय एकोणतीस. प्रश्न पहिला, खालीलपैकी कोणासंबंधी अयोग्य जोडी कोणती? पर्याय क्रमांक मित्रांनो अ आहे. या ठिकाणी आपल्याला काटकोन असं म्हटलेलं आहे. पर्याय क्रमांक अ ही आकृती काटकोनाची आहे. मित्रांनो ही आकृती बरोबर आहे. नव्वद अंश मापाच्या कोनाला आपण काटकोन म्हणतो, म्हणजे पर्याय क्रमांक अ ही जोडी योग्य आहे, अयोग्य नाही. पर्याय क्रमांक ब आहे विशाल कोन. मित्रांनो पर्याय क्रमांक क मध्ये जर आपण बघितलं तर ही आकृती आपल्याला नव्वद अंशापेक्षा कमी मापाची दिसते, म्हणजे ही आहे लघु कोनाची, म्हणजे पर्याय क्रमांक ब ही जोडी अयोग्य आहे. त्यानंतर आहे पर्याय क्रमांक क म्हटलं या ठिकाणी विशाल कोन. आता मित्रांनो पर्याय क्रमांक क जर बघितला तर ही आकृती आपल्याला या ठिकाणी पर्याय क्रमांक क लघुकोन दिलाय आणि ही आकृती विशाल कोनाची आहे, म्हणजे पर्याय क्रमांक क सुद्धा मित्रांनो चुकीचा आहे. म्हणजे अयोग्य जोडी कोणती आहे? ब आणि क ही जोडी अयोग्य आहे. मित्रांनो या ठिकाणी तीनच पर्याय दिलेले आहेत, अ, ब आणि क. ड हा पर्याय दिलेला नाहीये. मग अयोग्य जोडी ब आणि क म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, फक्त ब आणि क. प्रश्न नंबर दोन, खालीलपैकी कोणत्या वेळी घड्याळाच्या तास काटा व मिनिट काटा यांच्यात विशाल कोन तयार होतो? मित्रांनो या ठिकाणी मी चार आकृत्या काढलेल्या आहेत. पर्याय क्रमांक अ आहे सव्वा सात. मित्रांनो सव्वा सात म्हणजे सात वाजून पंधरा मिनिटं झाले. तर आता या घड्याळात विशाल कोन झालेला आहे का? तर हो मित्रांनो, या ठिकाणी नव्वद अंश कोनापेक्षा जो मोठा कोन असतो त्याला आपण काय म्हणतो? विशाल कोन म्हणतो. पर्याय क्रमांक क सॉरी अ ही या ठिकाणी विशाल कोनाची आकृती आहे. पर्याय क्रमांक ब मित्रांनो ही लघु कोनाची आकृती आहे, कारण की या ठिकाणी साडेचार वाजलेले आहेत, म्हणजे चार वाजून तीस मिनिटे, म्हणजे या ठिकाणी आपल्याला हा लघुकोन दिसतोय. पर्याय क्रमांक क मध्ये मित्रांनो विशाल कोन आहे, आठ वाजले, तास काटा आठ वर, मिनिट काटा बारावर, म्हणजे विशाल कोन आहे, म्हणजे हे आपलं उत्तर आहे. आणि पर्याय क्रमांक ड आहे तीन वाजता. तीन वाजता मित्रांनो तीन वाजता होतो काटकोन. नव्वद अंशाच्या कोनाला काटकोन असे म्हणतात. तास काटा तीन वर, मिनिट काटा बारावर, म्हणजे मित्रांनो या ठिकाणी विशाल कोन होत नाही, ड मध्ये होत नाही आणि ब मध्ये सुद्धा होत नाही. म्हणजे अ आणि क या दोन घड्याळामध्ये आपल्याला विशाल कोन तयार होताना दिसतो. म्हणून दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, फक्त अ आणि क.
प्रश्न नंबर तीन, खालीलपैकी काटकोनाची आकृती कोणती आहे? विद्यार्थी मित्रांनो, पर्याय क्रमांक क हा नव्वद अंश मापाचा आहे, ही काटकोनाची आकृती आहे. पर्याय क्रमांक ब नव्वद अंशापेक्षा कमी मापाची आकृती म्हणजे हा लघुकोन आहे. पर्याय क्रमांक क मित्रांनो ही सुद्धा काटकोनाची आकृती आहे, नव्वद अंश मापाच्या कोनाला काटकोन असे म्हणतात. आणि पर्याय क्रमांक ड ही नव्वद अंशापेक्षा जास्त मापाची आकृती आहे, म्हणजे ही आहे विशाल कोनाची आकृती. तर काटकोनाची आकृती आहे अ आणि क, म्हणजे तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, फक्त अ आणि क. प्रश्न नंबर चार, एका कोनाचे माप पासष्ट अंश आहे तर तो कोन कोणत्या प्रकारचा कोन आहे? मित्रांनो, नव्वद अंशापेक्षा लहान कोन असेल तर त्याला आपण लघुकोन म्हणतो. अ, या ठिकाणी पासष्ट अंश हे नव्वद अंशापेक्षा कमी आहे म्हणजे ही लघुकोनाची आकृती असेल. म्हणजे चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, लघुकोन. प्रश्न नंबर पाच, खालीलपैकी कोणत्या कोनाचे माप शंभर अंशपेक्षा कमी असते? मित्रांनो, पर्याय क्रमांक क आहे विशाल कोन. आता विशाल कोन म्हणजे नव्वद अंशापेक्षा जास्त मापाचा कोन म्हणजे विशाल कोन. म्हणजे विशाल कोन एकशे दहा अंशाचा असू शकतो, एकशे वीस, एकशे तीस, एकशे चाळीस, म्हणजे या कोनाचं माप शंभर अंशापेक्षा कमी असणार नाही. पर्याय क्रमांक ब आहे लघुकोन. मित्रांनो, नव्वद अंशापेक्षा कमी मापाचा कोन लघुकोन असतो, म्हणजे ब चं माप हे शंभर अंशापेक्षा कमी असेल. त्यानंतर अपूर्ण कोन, मित्रांनो हा वेगळाच कोन या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे, याचा विचार आपण करणार नाही. त्यानंतर आहे पर्याय क्रमांक ड काटकोन. मित्रांनो, काटकोन असतो नव्वद अंश मापाचा, म्हणजे हा कोन सुद्धा शंभर अंशापेक्षा कमी असेल. म्हणजे शंभर अंशापेक्षा कमी असणारे कोन कोणते आहेत? लघुकोन आणि काटकोन, म्हणजे ब आणि ड. म्हणजे पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, फक्त ब आणि ड. प्रश्न नंबर सहा, चार वाजता तास काटा व मिनिट काटा यांच्यात कोणता कोन असेल? मित्रांनो, चार वाजता म्हणजे तास काटा चारवर असेल, मिनिट काटा बारावर असेल, तर या ठिकाणी कोणता कोन असेल? हा नव्वद अंशापेक्षा जास्त मोठा कोन आहे, म्हणजे हा विशाल कोन असणार आहे. म्हणजे सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, विशाल कोन. मित्रांनो, तीन वाजल्यावर काटकोन तयार होतो, चार वाजल्यावर विशाल कोन तयार होतो, म्हणून सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, विशाल कोन. प्रश्न नंबर सात, ठीक तीन वाजता तास काटा व मिनिट काटा यांच्यात कोणता कोन असेल? मित्रांनो, तीन वाजता म्हणजे तास काटा तीनवर असेल, मिनिट काटा बारावर असेल, अशा वेळेला नव्वद अंश मापाचा कोन असतो म्हणजे काटकोन असतो. सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, काटकोन.
प्रश्न नंबर आठ, सोबतच्या घड्याळातील काट्यांमध्ये कोणता कोन आहे? मित्रांनो, घड्याळाचं जर आपण निरीक्षण केलं तर या ठिकाणी आपल्याला तीन वाजून पाच मिनिट झालेले दिसत आहेत. म्हणजेच या ठिकाणी लघुकोन आहे, कारण की नव्वद अंशापेक्षा कमी मापाचा कोन असतो लघुकोन. म्हणजे आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन लघुकोन. प्रश्न नंबर नऊ, भिंतीने जमिनीशी केलेला कोन टिंबटिंब असतो. मित्रांनो, ही आहे भिंत. भिंत सरळ असते, कारण की भिंत आपण कधीही तिरपी बांधत नाही. ही भिंत आहे आणि जमीन या ठिकाणी आहे, सपाट जमीन असते, कारण की जमीन सुद्धा कधी उताराची नसते आणि त्या उताराच्या जमिनीवर आपण कधी घर बांधत नाही. म्हणजे जमीन सपाट आहे आणि भिंत पण सरळ आहे. म्हणजे या ठिकाणी कोणता कोन असेल? भिंतीने जमिनीशी केलेला कोन हा नव्वद अंश मापाचा असतो, काटकोन असतो. म्हणजे नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन काटकोन. प्रश्न नंबर दहा, हाताचा अंगठा सोडून इतर लगतच्या दोन बोटांमधील कोन टिंबटिंब असतो. विद्यार्थी मित्रांनो, हाताचा अंगठा सोडून तुम्ही तुमच्या हाताचे बोट बघा. मी या ठिकाणी तुम्हाला अंगठा सोडून इतर लगतचे बोटं दाखवतो. मित्रांनो, अंगठा सोडून इतर लगतच्या दोन बोटांमध्ये लघुकोन दिसतो. या ठिकाणी आपण बघू शकतो हा कोन नव्वद अंश मापापेक्षा कमी दिसतो. या ठिकाणी प्रत्येक बोटातील जे अंतर आहे ते नव्वद अंशापेक्षा कमी आहे, म्हणजे हा लघुकोन आहे. म्हणजे दहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक लघुकोन. प्रश्न नंबर अकरा, बाबळीच्या काट्यांमध्ये कोणत्या प्रकारचा कोन तयार होतो? विद्यार्थी मित्रांनो, बाबळीचे काटे जर तुम्ही बघितले तर ते असे, अ, आपल्याला विशाल कोनासारखे दिसत आहेत, कारण की त्यांचे दोनही टोक जर बघितले तर ते दोन दिशेला दोन या ठिकाणी, अ, बाहेर ताणलेल्या आकारासारखे दिसतात. म्हणजे बाबळीच्या काट्यांमध्ये विशाल कोन तयार होतो. म्हणजे अकराव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक विशाल कोन. प्रश्न नंबर बारा, सावधान स्थितीत उभे असताना आपल्या शरीराने जमिनीशी केलेला कोन टिंबटिंब असतो. विद्यार्थी मित्रांनो, सावधान स्थितीत ज्या वेळेला आपण उभा असतो त्यावेळेला आपण एकदम सरळ उभा असतो, आपण कुठेही वाकलेलो नसतो. म्हणजे आपण सरळ असतो आणि आपल्या पायाखाली जी जमीन असते ती या ठिकाणी पण सपाट असते. म्हणजे आपलं शरीर आणि जमीन यांच्यामध्ये जो कोन तयार होतो तो असतो काटकोन, तो असतो नव्वद अंश मापाचा. म्हणजे बाराव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक काटकोन.
प्रश्न नंबर तेरा, घसरगुंडीने जमिनीशी केलेला एक कोन लघुकोन आणि दुसरा कोन टिंबटिंब असतो. विद्यार्थी मित्रांनो, ही आहे जमीन आणि ही आहे घसरगुंडी. मग आता या ठिकाणी घसरगुंडीने जमिनीशी केलेला एक कोन लघुकोन. मित्रांनो, घसरगुंडीच्या आतल्या बाजूला खाली जो कोन तयार होतो तो लघुकोन असतो आणि दुसरा कोन कोणता असेल तर या ठिकाणी हा कोन जर आपण या ठिकाणी बघितला तर तो विशाल कोन असतो. म्हणजे तेराव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन विशाल कोन. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी व्यवसाय नंबर एकोणतीस संपलेला आहे. पुढचा व्यवसाय आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.